मक्यावरील अमेरिकन लष्करी अळी आणि तिच्या नियंत्रणाबाबत. सध्याच्या हवामानात ही कीड मक्याचे पीक मोठ्या प्रमाणावर नष्ट करू शकते. अळी साधारण चौदा ते बावीस दिवस टिकते आणि सहा अवस्थांमधून जाते. सुरुवातीच्या अवस्थेत अळी हिरव्या रंगाची असते, डोके काळे असते. नंतर तपकिरी रंगाची होऊन पानांची आतील बाजू कुरतडते आणि खोडात छिद्र पाडते. पुढच्या अवस्थेत अळी पिकाच्या वाढीच्या भागावर खाणे सुरू करते. शेवटच्या अवस्थेत जमिनीत कोश बनवते आणि नऊ ते तीस दिवस राहते. पतंग मादी करडी रंगाची असते, साधारण दहा दिवस टिकते आणि एक हजार ते दोन हजार अंडी घालते. यावर प्रतिबंधात्मक उपाय म्हणून प्रादुर्भावग्रस्त पीक अवशेष नष्ट करा. सुप्त अळी असलेले खोड छाटा, अंडी पूज गोळा करून नष्ट करा. पोंग्यामध्ये थोडी वाळू टाका, ज्यामुळे अळी वाढीच्या भागातून खाण्यापासून थांबते. ट्रायकोग्रामा परोपजीवी कीटक पन्नास हजार अंडी हेक्टरी दराने दहा दिवसांच्या अंतराने तीन वेळा सोडा. रासायनिक नियंत्रण म्हणून स्पिनेटोराम पाच मिली दहा लिटर पाणी, फ्लुबेंडामाइड पाच ग्रॅम दहा लिटर पाणी आणि इमामेक्टिन बेन्झोएट दोन पूर्णांक दोन टक्के किंवा एक पूर्णांक पाच टक्के आणि दहा लिटर पाणी अधिक परमेथ्रिन किंवा प्रोफेनोफॉस पंधरा मिली आणि दहा लिटर पाणी हे सर्व उपाय अवलंबल्यास मक्यावरील अमेरिकन लष्करी अळीचा प्रादुर्भाव नियंत्रणात.